ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून या करती पाप, दावुनी वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयांची संगती. महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताचे महान संत संत तुकाराम महाराजांनी साधू नाही तर संधी साधू लोकांसाठी केलेलं हे वचन आहे. साथींनो, संत तुकाराम महाराजांची आठवण येण्याचं कारण म्हणजे नाशिकमधील तपोवन परिसर आता पेटला आहे आणि नाशिकमधील तपोवन परिसराची चर्चा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर सुरू आहे. कारण दोन हजार सव्वीस आणि दोन हजार अठ्ठावीस दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या वर्षासाठी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी भाजप सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने चालवलेली आहे. या तयारीच्या तयारीला घेऊन कुठल्याही प्रकारचा विरोध लोकांमध्ये नाही, मात्र या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या साधूंसाठी साधुग्राम उभा करावा, त्यांना पायाभूत सोयीसुविधा द्याव्या, या कारणासाठी एक नव्हे दोन नव्हे तर जवळजवळ बाराशे ते तेराशे झाडं तोडण्याचा संकल्प या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलेला दिसतोय. आणि या तपोवन परिसरातील झाडे मोठ्या प्रमाणामध्ये तोडली जाणार आहेत, यामुळं पर्यावरण प्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थता आपल्याला दिसून येत आहे. ही अस्वस्थता साहजिक आहे, कारण गोदावरीच्या परिसरामध्ये असलेला नाशिकचा तपोवनचा परिसर हा अतिशय पर्यावरणीय पर्यावरणीय दृष्टीने तर आहेच, पण सर्व सामान्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असा संवेदनशील पट्टा आहे. यामध्ये पन्नास पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. त्या ठिकाणी अनेक दुर्मिळ प्राण्यांचा अधिवास त्या ठिकाणी आढळून येतो आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक देशी वृक्ष प्रजाती त्यामध्ये आहेत. स्थानिक जैवविविधतेचा मुद्दा आहे, नैसर्गिक सावलीचा तो पट्टा आहे, पक्ष्यांचे घरटे, जलचर आणि स्थलचरांचा सुद्धा अधिवास त्या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारची एक मोठी पर्यावरण साखळी या बाराशे तेराशे वृक्ष तोडण्याच्या माध्यमातून तुटली जाणार आहे. आज आपण पाहतो नाशिक सारख्या वेगाने विकसित होणाऱ्या शहरांसाठी, ज्यामध्ये कारखाने येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत, वाहनांच्या प्रदूषणाचा मुद्दा आहे आणि त्याचबरोबर नाशिकच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, वृक्षतोडीमुळे ज्या समस्येला ग्लोबल वॉर्मिंग सारख्या महत्त्वाच्या समस्येला तुम्हाला आणि आम्हाला सामोरं जावं लागत आहे, त्या पार्श्वभूमीवर साधूंच्या संत महंतांच्या निवासस्थानासाठी, आणि हे निवासस्थान तात्पुरतं असणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे, तर त्यांच्या निवासस्थानासाठी साधुग्राम सारख्या फुटकळ आणि फालतू अशा गोष्टींसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड करणं हे सरकारला तरी शोभतं का, असा प्रश्न जनसामान्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभा केला जात आहे.
साथींनो, आता ही जी पर्यावरणीय साखळी आहे तर ही पर्यावरणीय साखळी मिळून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हरित फुफ्फुसं तयार करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि पावसाळ्यानंतर, विशेषतः पावसाळ्यानंतर हा परिसर हिरवागार असतो आणि नाशिकसारख्या जलद विकसित होत असलेल्या शहरांसाठी हा नैसर्गिक बफर झोन अत्यंत महत्त्वाचा आहे. झाडे तोडली गेल्यास केवळ पर्यावरणाचे नुकसान होणार नाही तर तापमान वाढ, जमिनीची धूप, जलप्रवाहात बदल, पक्ष्याचे स्थलांतर यासारखे दुष्परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतात. आता भाजप सरकारसाठी आणि महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल त्यांना लोकांपेक्षा, झाडांपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा कुंभमेळा वाटत आहे आणि कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या साधूंसाठी साधुग्राम उभं करणं हा मुद्दा त्यांना महत्त्वाचा वाटत आहे. त्यामुळे महापालिका या अस्वस्थतेवर काही स्पष्टीकरण देत आहे, तर त्यांचं स्पष्टीकरण आपण ऐकूया. महापालिकेचं म्हणणं असं आहे की कुंभमेळा हा नाशिकचा जगप्रसिद्ध असा धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामध्ये लाखो लोक येतात, ही परंपरा आहे, त्यामुळे साधुग्रामसाठी जागा तयार करणं अनिवार्य आहे. तर महापालिकेने असा दावा केलेला आहे की सर्व झाडे तोडली जाणार नाहीत, जुनी मोठी आणि देशी प्रजाती वाचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. काही झाडांचं ट्रान्सप्लांटेशन म्हणजे ट्री ट्रान्सप्लांटेशन सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि जितकी झाडे काढली जातील त्यापेक्षा दुप्पट झाडे लावली जातील. तुम्हाला हे स्पष्टीकरण कसं वाटतंय साथींनो? हे स्पष्टीकरण कागदावर छान वाटतंय, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती उलटी असणार आहे. आणि काही पर्यावरण तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की साधुग्रामसाठी झाडं तोडली गेली तर जितकी झाडं तोडली त्यापेक्षा दुप्पट झाडे त्या ठिकाणी तुम्ही लावणार असाल तर ज्या ठिकाणी हे झाडे तुम्ही लावणार आहात त्याच ठिकाणी तुम्ही साधुग्राम का उभा करत नाही, हा प्रश्न सुद्धा विचारात घेण्याजोगा आहे. आता आपण पाहतो की सेव्ह तपोवन या नावाखाली सेलिब्रिटीज असतील किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील आणि अनेक विद्यार्थी, पालक, सामान्य नागरिक, पर्यावरणप्रेमी या या सर्वांनी मिळून एक मोठा वळी आहे. यामध्ये सगळ्यात आघाडीवर सयाजी शिंदे हे आहेत. आपण पाहतो की सयाजी शिंदेंचं पर्यावरणाच्या क्षेत्रामधलं काम मोठं आहे आणि त्यांची झाडांना घेऊन, पर्यावरणाला घेऊन इथली पर्यावरणीय साखळी वाढली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याचबरोबर भारताचा, महाराष्ट्राचाच नव्हे तर भारताचा जो हरित वृक्षाचा पट्टा आहे तो सुद्धा वाढला पाहिजे, यासाठी त्यांनी देवराईसारखे प्रकल्प उभे केले आहेत. तर आता आपण पाहतो की एक आंदोलनाचा प्रमुख चेहरा म्हणून सयाजी शिंदे हे पुढे येताना दिसत आहेत आणि सयाजी शिंदेंना मोठ्या प्रमाणामध्ये लोकांकडून पाठिंबा सुद्धा मिळत आहे. आपण पाहूया सयाजी शिंदे यांची एकंदर भूमिका या सगळ्या तपोवनातील झाडे तोडण्याच्या सरकारच्या भूमिकेवर त्यांची भूमिका काय आहे, ते कसं पाहतात या मुद्द्याकडे ते पाहूया.
झाडे जगवा, महाराष्ट्रात आम्ही पूर्ण त्यांना सपोर्ट करतोय आणि इथं झाड तुटू देणार नाही. अशी वेळ आली तर रात्री बेरात्री उठून इथे येऊ, पण झाड तुटू देणार नाही. आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती काय आपली म्हणायची काय? मग वेळ आली तर तुम्हाला पण कायदा दाखवू आम्ही. तुमचा एक कायदा असतो तसा जनतेचा पण एक कायदा असतो ना, उगाच नादाला लागू नका. आधी पिवळ्या फुली मारायची, नंतर हिरवा कलर मारायचा. हे सर्वसामान्य झाडाची आपली सगळ्यांची चेष्टा केली. अशी मजाक करता कामा नये. शासनानं असं वागता नाही. आणि आमची जरा चूक झाली, आमच्या जर का कामगारांनी असं केलं, हे फालतू आहे, लय फालतू आहे. आणि आपण झाडांची बाजू मरेपर्यंत घेणार असं नाही. कुठलंही झाड तुटता कामा नये, झाड तुटू देणार नाही. हा आपल्या परंपरेने शिकवलेला, माझे आई वडील काय असतील आणि झाड आई वडील काय असतील सेम आहे. ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, तुकाराम महाराजांचा अपमान आहे, शिवाजी महाराजांचा अपमान आहे. शिवाजी महाराजांनी सांगितले तुमच्या काडीला पण हात लावता का तर विचारा तुम्ही. आणि इथे ते तुम्ही जायला असे कोणा करा, यम आहे का तुम्ही? शासन म्हणजे काय यम आहे काय? होणार लोकांना या झाडांना तोडणार. त्यामुळे आपण कोणी तुटता कामा नये. झाड वाचलं पाहिजे, आपले आई बाप वाचले पाहिजे. धन्यवाद. आता खूप विरोधच करावा लागणार आहे, कारण तपोवनची जी जागा आहे ना, ती कुंभमेळ्यासाठी वगैरे करणं, झाडं तोडणं म्हणजे मला तर ते मुख्यमंत्री येत आहेत आणि पंतप्रधान येत आहेत म्हणून कराडला किती झाडं तोडले आहेत, दुर्दैवाची गोष्ट आहे. हॅलो, तुम्ही जर एक झाड तोडून दहा झाडं लावणार सांगत असाल, असलं काहीतरी फालतू विधान करत असाल तर आम्ही एक झाड तोडण्यासाठी शंभर माणसं तयार आहोत. आम्ही शंभर माणसं तिथं मरू पण एक झाड तुटू देणार नाही, अशा पद्धतीचा पवित्रा घ्या म्हटलं. आणि याच्या पुढे आपण हे झाडं तोडणं थांबवलंच पाहिजे. म्हणजे आज
तर आपण पाहिलं की सयाजी शिंदे हे तमाम पर्यावरण प्रेमींच्या आणि त्या येणाऱ्या पिढ्यांच्या वतीनं सरकारला इशारा देत आहेत. ते म्हणतायत की तुमचा एक कायदा आहे पण जनतेचाही कायदा असतो आणि जर तुम्ही इतक्या प्रखर विरोधानंतरही थांबणार नाहीत तर आम्हाला आमचा कायदा दाखवावा लागेल, आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल. सयाजी शिंदे ज्या पद्धतीने झाडांना मिठ्या मारत आहेत आणि झाडांवरच आपलं प्रेम व्यक्त करत आहेत, त्यामुळे नक्कीच जे तपोवन वाचवण्यासाठी पुढे आलेले आहेत त्या सर्वांना एक प्रेरणादायी चित्र या ठिकाणी दिसत आहे. एक प्रेरणा देण्याचं काम सयाजी शिंदेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. सयाजी शिंदे असतील, सचिन गोस्वामी असतील किंवा इंस्टाग्रामवर जे वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून लोकप्रिय झाले असे इन्फ्लुएन्सर सुद्धा या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांनी सेव्ह तपोवन हा हा आंदोलनाचा मुद्दा पुढे चालवलेला आहे. साथींनो, ही वेळ आहे तपोवन वाचवण्याची. ही वेळ आहे आपल्याला धर्मापेक्षा, चालीरीतीपेक्षा आणि कुठल्याही सोहळ्यापेक्षा किंवा उत्सवापेक्षा झाडं वाचली पाहिजेत. कारण ज्या पद्धतीनं आता सयाजी शिंदेचं तुम्ही ऐकलेलं आहे, ते म्हणतात की आधी झाड आहेत, माणसं नंतर आहेत.
आपण पाहतोय ग्रेटा थनबर्ग सारखी मुलगी जी या ठिकाणी निसर्गाची हाक ऐका म्हणून ओरडते. जगभरामधून दररोज वेगवेगळ्या वेबसाईटवर, वेगवेगळ्या चॅनल्सवर मोठ्या प्रमाणात निसर्गविषयक आणि पर्यावरणविषयक रिपोर्ट्स पब्लिश होत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरण वाचवा, प्रदूषण थांबवा, झाडे लावा, झाडे जगवा चा घोष सुरू असताना कुठेतरी साधुग्राम उभं करायचं आणि कुंभमेळा यशस्वी करायचा अशा प्रकारच्या एका धार्मिक अंधत्वातून, याला मी धार्मिक अंधत्व म्हणतो, तर एक प्रकारच्या धार्मिक अंधत्वातून येणाऱ्या पिढ्यान पिढ्या बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं आणि भाजप सरकारनं चालवलेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि या तपोवनासारखी जंगलं धार्मिक कारणासाठी नव्हे तर कुठल्याच कारणासाठी तोडली गेली नाही पाहिजेत. तपोवनाचा मुद्दा हा आता आलेला आहे, मात्र आरे सारख्या आरेचं जंगल मागं मोठ्या प्रमाणामध्ये त्यावर सुद्धा पेपरबाजी झाली, आंदोलनं झाली, आरेचं जंगल वाचवा म्हणून आंदोलनं झाली. तर आरेसारखी जंगलं असतील किंवा तपोवनासारखी जंगलं असतील किंवा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये अनेक ठिकाणी विविध कारणासाठी, कारण कोणतंही असेल, धार्मिक कारण असू शकतं किंवा भांडवलदारांना ती जमीन द्यायची आहे किंवा शेतीयोग्य जमीन करायची आहे, अशा विविध कारणासाठी आणि नफ्यासाठी, पैशासाठी, भांडवलदारांच्या विकासासाठी कुठल्या तरी कारणासाठी जंगलांना वेठीस धरणं आणि वृक्षांना वेठीस धरून झाडं तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कितपत मनाला पटणार आहे हा विचार तुम्ही सुद्धा केला पाहिजे. तपोवन वाचवण्यासाठी महाराष्ट्रातीलच नव्हे, नाशिकमधील नव्हे तर भारतातील प्रत्येक पर्यावरण प्रेमीने आणि भारतातील प्रत्येक नागरिकाने समोर आलं पाहिजे. आपण दिल्लीसारखी शहरं, मुंबईसारखी शहरं जर पाहिली तर दिल्ली आणि मुंबईसारख्या शहरांमध्ये, मोठ्या महारा महानगरांमध्ये श्वास घेणं सुद्धा अवघड झालेलं आहे. मात्र नाशिकसारख्या शहरामध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तर त्या आजूबाजूची वनराई, हिरवाई जिवंत आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आणि मी सुद्धा जिवंत आहोत. तर तपोवनाचा मुद्दा हा फक्त सरकार विरुद्ध पर्यावरण प्रेमी असा संघर्ष न राहता तपोवनाचा मुद्दा हा भविष्य वाचवण्याचा मुद्दा झाला पाहिजे. या माध्यमातून तपोवनाची तपोवन वाचलं पाहिजे ही भूमिका मी सुद्धा मांडतोय. खरं तर पत्रकार म्हणून तटस्थ राहिलं पाहिजे असा आग्रह धरला जातो, मात्र माणूस म्हणून माणूस आधी आहे, पत्रकार नंतर आहे. तपोवन वाचलं पाहिजे यासाठी सयाजी शिंदे असतील किंवा अनेक पर्यावरण प्रेमी असतील आणि विद्यार्थी, पालक, नागरिक, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, ज्या ज्या सर्वांना वाटतं की तपोवन वाचलं पाहिजे त्या सर्वांना आपण सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे आणि सरकारला हा निर्णय माघारी घेण्यासाठी बाध्य केलं पाहिजे. हा सूर फक्त पर्यावरण प्रेमींचा आणि नागरिकांचा नाही तर ही येणाऱ्या पिढ्यांची हाक आहे.
या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.